नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात कधीकधी असे क्षण येतात जेव्हा आपण एका विचित्र परिस्थितीत अडकतो. आपल्याला पुढे जायचं असतं पण पाऊल उचलण्याची हिंमत होत नाही. मागे फिरावंसं वाटतं पण इच्छा होत नाही. ही कोंडी खास करून नात्यांमध्ये जास्त जाणवते. कल्पना करा, एक असं नातं जिथे आता तुम्हाला राहायलाही जमत नाही आणि सोडून जायचीही सोय नाही. प्रत्येक दिवस एका जड ओझ्यासारखा वाटतो, पण ते ओझं फेकून देण्याची ताकद तुमच्यात उरत नाही. आतून आपण पूर्णपणे रिकामे असतो तरी जगासमोर एक खोटं हसू घेऊन फिरत राहतो. ही गोष्ट फक्त तुमची किंवा माझी नाही, तर प्रेम, अपेक्षा आणि भीती याच्या जाळ्यात अडकलेल्या हजारो लोकांची आहे. त्यांना वाटतं की ते एकटे आहेत, पण हे सत्य आहे की त्यांच्यासारखे अनेक जण या अदृश्य बंधनात अडकले आहेत. समाजात हे एक गुपित सत्य आहे जिथे जन्मभर साथ देण्याचे वचन कधीकधी एका तुरुंगाच्या भिंतीसारखं बनतं. आपल्याला शिकवलं जातं की प्रेम म्हणजे फक्त आनंद आणि सोपे क्षण, पण काही वेळा प्रेम एक लढाई बनून जातं स्वतःच्या भावनांशी, अपेक्षांशी आणि नियतीशी. तुम्ही स्वतःला वारंवार विचारता, मी हे का सहन करत आहे, मी यातून कधी बाहेर पडेन? या प्रश्नांची उत्तर शोधताना आपण आपल्याच मनात हरवून जातो. नात्यात सर्व काही वाईट असताना, फक्त दुःख आणि निराशा असतानाही आपण एक छोटीशी आशेची पालवी शोधत राहतो. आज नाही पण उद्या नक्कीच सगळं बदलेल, ही ती आशा आहे जी आपल्याला रोजच्या रोज आणखीन खोलवर खेचत नेते. याच आशेमुळे एक विषारी नातं प्रेम या सुंदर नावाखाली लपवलं जातं. ही केवळ भावनांची नाही तर आत्म्याची घुसमट असते, कारण अशा नात्यात राहिल्याने तुमचा आत्मसन्मान हळूहळू संपत जातो, तुमची मूळ ओळख पुसली जाते आणि तुम्ही फक्त समोरच्या व्यक्तीच्या इच्छेनुसार जगणारे एक प्रतिबिंब बनून राहता. पण मग मुख्य प्रश्न हा येतो की आपण अशा नात्यांमध्ये का अडकतो? याचं मूळ कारण म्हणजे अनेकदा हे प्रेम नसतं, तर ती एक सवय किंवा ॲडिक्शन बनते. जशी एखाद्याला व्यसनाची सवय लागते, अगदी तसंच. नात्याची सुरुवात खूप सुंदर गुलाबी स्वप्नांसारखी होते. गोड बोलणं, मोठी वचनं, पण हळूहळू तो गुलाबी रंग फिका पडतो. समोरच्या व्यक्तीचं खरं रूप दिसू लागतं आणि आपली स्वतःची ओळखही हरवून जाते. तरीही आपण यातून बाहेर पडू शकत नाही. कारण काय, तर आपण आपली पूर्ण ताकद, भावना आणि वर्षानुवर्षाच्या आठवणी यात गुंतवलेल्या असतात. ही गुंतवणूक इतकी मोठी असते की ते सर्व सोडून जाण्याचा विचारही आपल्याला भीतीने गाळून टाकतो. मनात विचार येतो, एवढा त्याग केला, आता कसं सोडू, किंवा एवढा वेळ दिला, आता रिकाम्या हाताने कसं परत फिरू. ही भीती अनेक रूपात आपल्यासमोर उभी राहते. यातली सर्वात मोठी भीती आहे एकटेपणाची. आपल्याला वाटतं की या नात्यातून बाहेर पडल्यावर आपण पूर्णपणे एकटे पडू, आपल्याला कोणी समजून घेणारं नसेल. हे एकटेपण आपल्याला आतून खायला उठतं. दुसरी भीती म्हणजे समाजाची. लोक काय म्हणतील, आपण चुकीचे ठरलो तर, असे विचार आपल्याला बांधून ठेवतात. आणि तिसरी भीती अपयशाची असते. आपल्याला वाटतं की नातं तुटणं म्हणजे आपलं अपयश. या तिन्ही भीती आपल्याला एका दलदलीत ओढतात, जिथून बाहेर पडणं रोजच्या रोज कठीण होत जातं.
चिखलात रुतल्यासारखं आपण खोलवर जात राहतो. या भीतींना सामोरे जात असताना आपण अनेकदा समोरची व्यक्ती बदलेल या खोट्या आशेवर जगतो. मी प्रेम केलं तर ती किंवा तो बदलेल, मी अजून थोडं सहन केलं तर सगळं ठीक होईल. पण लक्षात ठेवा, लोक तेव्हाच बदलतात जेव्हा त्यांना स्वतःला बदलायचं असतं, तुमच्यासाठी नाही. त्यामुळे समोरची व्यक्ती बदलेल या आशेवर जगण्याऐवजी आता स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची वेळ आली आहे. स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, मी या नात्यातून काय मिळवत आहे? माझी खरी किंमत काय आहे? या नात्यात मी खऱ्या अर्थाने आनंदी आहे का? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तुमच्या सत्य परिस्थितीची जाणीव करून देतील. मी माझ्या एका मित्राला रमेशला ओळखतो. तो असाच एका चक्रव्यूहात अडकला होता. त्याची पार्टनर त्याला सतत कमी लेखायची, प्रत्येक गोष्टीत चुका काढायची, तरीही तो सोडत नव्हता. त्याला विचारल्यावर तो म्हणाला, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, मला एकटं पडण्याची भीती वाटते. त्याच्या डोळ्यातील हतबलता सांगत होती की त्याला वाटतं तो कमकुवत आहे, पण सत्य हे होतं की त्याची पार्टनर जाणीवपूर्वक त्याला कमजोर करत होती, जेणेकरून तो तिला कधीच सोडून जाणार नाही. हीच खरी टॉक्सिक लव्ह सायकोलॉजी आहे, जिथे एक व्यक्ती दुसऱ्यावर पूर्णपणे मानसिक ताबा मिळवते. चाणक्य नीती म्हणते, जे नातं तुमची शांतता आणि आनंद हिरावून घेतं ते लगेच सोडावं. हे ऐकायला सोपं असलं तरी प्रत्यक्षात आणणे किती कठीण आहे. अशा नात्यात अडकलेले लोक आत्मसन्मानाचा बळी देतात. त्यांना वाटतं प्रेम म्हणजे त्याग किंवा सहनशीलता, पण जेव्हा त्याग फक्त एका बाजूने असतो आणि दुसऱ्या बाजूने केवळ मानसिक त्रास दिला जातो, तेव्हा ती प्रेम नव्हे तर मानसिक अत्याचार असतो. हळूहळू तुमचा आत्मविश्वास संपतो, तुम्ही स्वतःवर शंका घेऊ लागता. आरशात पाहिल्यावर तुम्ही स्वतःला नाही तर समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करणारा एक रोबोट पाहता. रमेश सारख्या अनेक लोकांना लोक काय म्हणतील, मुलं आहेत यांसारख्या सामाजिक दबावालाही सामोरं जावं लागतं. पण या नात्यातून बाहेर पडणे म्हणजे पळून जाणे नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाला वाचवणे आहे. आयुष्यात आनंदी राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काही सोपे टप्पे आहेत जे तुम्हाला मदत करतील. सर्वात आधी सत्य स्वीकारा. मी एका विषारी नात्यात आहे हे मान्य करा. हे सत्य स्वीकारल्याशिवाय तुम्ही या दलदलीतून बाहेर पडू शकत नाहीत. स्वतःला फसवणं थांबवा. त्यानंतर भीतीचा सामना करा. एकटेपणाची भीती असो वा अपयशाची, लक्षात ठेवा, एकटे राहणे विषारी नात्यात राहण्यापेक्षा जास्त चांगले आहे. कारण जिथे तुम्हाला स्वतःवर प्रेम करण्याची आणि स्वतःच्या आत्मसन्मानाचं रक्षण करण्याची संधी मिळते, नातं तोडणं हे अपयश नाही तर ती एक नवी सुरुवात आहे. तिसरं पाऊल आहे आत्मविश्वासाची पुनर्बांधणी करणे. या नात्यात तुमचा आत्मविश्वास संपलेला असतो, तो परत मिळवण्यासाठी रोज स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःवर प्रेम करा. भूतकाळातील छोट्या मोठ्या यशांची नोंद घेऊन सकारात्मक लोकांशी संवाद साधा. हे एका दिवसात होणार नाही, ही प्रक्रिया आहे, पण तुम्ही एकटे नाही. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी सीमा ठरवा. भावनिक ब्लॅकमेलला तोंड देण्यासाठी मानसिक सीमा निश्चित करा आणि समोरच्या व्यक्तीला तुमच्यावर ताबा मिळवू देऊ नका. मदत मागायला अजिबात कचरू नका. मित्र, कुटुंब यांच्याशी बोला. मदत मागणे हे तुमच्या शक्तीचे लक्षण आहे. आणि शेवटचे म्हणजे आरोग्य जपा, हिलिंग करा.
ध्यान, योग, व्यायाम यावर लक्ष द्या. स्वतःला आनंदी ठेवणाऱ्या गोष्टी करा. हिलिंग म्हणजे हळूहळू बरं होणं. आज जरी दुःख असलं तरी उद्या नक्की चांगलं असेल, कारण यातून बाहेर पडून तुम्ही फक्त स्वतःला वाचवत नाही, तर एका आनंदी आयुष्यासाठी नवीन दार उघडत आहात. या संपूर्ण प्रवासात तुम्हाला काही गोष्टींचा त्याग करावा लागेल. जुन्या सवयी किंवा विचार सोडून द्यावे लागतील. काही वेळा काही लोकांना तुमच्यापासून दूर ठेवावे लागेल, पण हा त्याग तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेल. No Contact Rule म्हणजे संपर्क पूर्णपणे तोडणे अशा वेळी खूप प्रभावी ठरतो. समोरच्या व्यक्तीशी कोणताही संपर्क न ठेवल्यास तुम्हाला स्वतःला सावरण्यासाठी आणि शांतता मिळवण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला माफ करा. मी या परिस्थितीत का अडकलो, मी चुकीचे निर्णय का घेतले, याबद्दल स्वतःला दोष देऊ नका. आपण सगळेच माणूस आहोत आणि चुका होणे स्वाभाविक आहे. महत्त्वाचं हे आहे की आपण त्या चुकांमधून शिकून पुढे जातो. स्वतःला माफ केल्याने तुमच्या मनावरचं खूप मोठं ओझं कमी होईल. नात्यामुळे तुमच्या आयुष्यात जी पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्यासाठी नवीन छंद जोपासा, नवीन गोष्टी शिका, सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या लोकांना भेटा, समाजात काहीतरी चांगले काम करा, गरजूंना मदत करा. तुमचा वेळ आणि शक्ती या कामांमध्ये लावा ज्यामुळे तुम्हाला खरा आनंद मिळेल आणि तुम्ही एक चांगले व्यक्ती म्हणून पुढे याल. या दुःखातून बाहेर पडताना तुम्ही खूप काही शिकाल. ज्या नात्यांनी तुम्हाला तोडलं तीच नाती तुम्हाला तुमची खरी ताकद दाखवून जातील. तुम्ही किती मजबूत आणि लवचिक आहात याची ती शिकवण असेल, जी तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मदत करेल. शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे आयुष्य तुमचं आहे. ते कसं जगायचं याचा निर्णय घेण्याचा अधिकार फक्त तुम्हाला आहे. तुमचं आयुष्य दुसऱ्यांच्या अपेक्षांवर किंवा भीतीवर आधारित असू नये. नातं सोडणे हे अपयश नाही, तर ते स्वातंत्र्य आहे. तुमच्या स्वातंत्र्याची ही पहिली पायरी आहे. तुम्ही स्वतःला विचाराल, मी हे करू शकेन का? पण ही शक्ती तुमच्या आतच आहे, तुम्हाला फक्त ती ओळखायची आहे. आपल्या आत्म्यावर विश्वास ठेवा. चाणक्य नीती सांगते, तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे योद्धा आहात आणि हे अगदी खरं आहे. या प्रवासात तुम्हाला दुःखाचा आणि एकटेपणाचा सामना करावा लागेल, पण प्रत्येक अनुभवातून तुम्ही अधिक मजबूत बनत जाल. प्रत्येक अश्रू तुम्हाला काहीतरी शिकवून जाईल आणि एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही मागे वळून पाहिल्यावर तुम्हाला अभिमान वाटेल की तुम्ही तो योग्य निर्णय घेतला. म्हणून जर तुम्हीही अशा नात्यात अडकले असाल जिथे तुम्हाला बाहेर पडता येत नाही आणि आत राहता येत नाही, तर आजच स्वतःसाठी एक निर्णय घ्या. स्वतःला सांगा, मी यातून बाहेर पडेन, मी माझ्या आनंदाला प्राधान्य देईल, मी एक नवीन सुरुवात करेन. ही तुमची वेळ आहे स्वतःला पुन्हा एकदा जिवंत करण्याची आणि एक सन्मानजनक आयुष्य जगण्याची. तुम्ही याला पूर्णपणे पात्र आहात. ही तुमची नवीन आणि आनंदी सुरुवात आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.